हॅलो, नमस्ते. कसे आहात? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. मी एक आठ दिवसापूर्वी एक व्हिडिओ केला होता, कसे विदेशात असणाऱ्या स्त्री हे खूप दुःखी दिसल्या, मला भेटल्या होत्या हरिद्वारला. त्या व्हिडिओला बघून एक कॉमेंट आलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि एक एन आर आय स्त्री आहेत, पण त्या किती खुश आहेत, किती समाधानी आहेत. फॉरेनच्या दोन्ही सुना आहेत त्यांच्या, तरी किती ॲडजस्टिंग आहेत. आधी त्यांचा कॉमेंट मी वाचते, नंतर आपण ह्याच्याबद्दल बोलूया, हे आपण सर्वांनी कसं शक्य करू शकतो म्हणून. सबस्क्रायबरचं नाव आहे शर्मिला राजोपाध्ये, सध्या त्या यू एसला राहतात. हॅलो, मी सिक्स्टी टू वर्षाची आहे, बासष्ट वर्ष आहे त्याचं. चाळीस वर्षे झाली यू एस आणि फ्रान्समध्ये राहिले आहे. मला तर यू एस हा माझा देश वाटतो. दोन्ही मुले इकडेच झालीत. दोघांनीही इथल्या मुलींशी, म्हणजे यू एसमधला अमेरिकन मुलींशी लग्न केलं आहे. Just because they look like us, then not only that, they look after us. इथे पण त्या वांग्याची भाजी आणि आमटी खातात. बघा, त्या इंडियन नाही आहेत, त्या अमेरिकन आहेत, तरी त्या वांग्याची भाजी आणि आमटी वगैरे खातात. अगदी सुंदर मराठी बोलतात. पूजेला घरी येतात. आपली मराठी संस्कृती त्यांना पण माहीत आहे. पण जैसा देश वैसा भेस. मी काही इथे चार फूट स्नो असताना साडी घालून ड्राईव्ह करू शकत नाही. इंडियामधली कोणी फारसं आमच्याशी कॉन्टॅक्टमध्ये नाहीत. इथे गोरे लोक किंवा इथले गोरे लोक हीच माझी फॅमिली आहे. बघा, या एकट्या असल्या, तिथे असल्या तरी किती सुखी आहेत, किती आनंदी आहेत. ह्याला कारण काय आपण बघितलं तर, हां, त्यांची दोन्ही मुलं तिथेच झालेली आहेत. हां, एवढ्यात नाही आहे, ते तिथल्या मुलींशी लग्न करून घेतलेलं आहे. त्या मुली पण ह्यांना आपले आईसारखं बघतात, आपल्यासारखं त्याही वांग्याची भाजी, आमटी वगैरे खातात, मराठी सुंदर बोलतात. म्हणजे त्या म्हणतात मला america हाच माझा देश आहे असं वाटते, मी इथे खूप खुश आहे. हे बघा, पूर्वीचे बाई बोलतात, त्या म्हणतात तिथे असले तरी मला america माझा देश वाटत नाही म्हणून. आणि ह्या मॅडम म्हणतात मला americaच माझा देश हे देश आहे असं मला वाटते. आता ह्याला कारण काय आपण बघितलं तर पहिलं म्हणजे आपण ॲडजस्ट करायला शिकायला पाहिजे. Adjustment is a must. आता दोन्ही त्यांच्या सुना तिथल्या आहेत, म्हणजे काय त्यांना आपली कल्चर तर हे काही माहीत होतं का? नाहीये. पण ॲडजस्टमेंट म्हणताना मी म्हणते हे दोन्ही बाजूनं, फक्त एका बाजूनं नाही. सासूनं पण ॲडजस्टमेंट केली, सुनानी पण ॲडजस्टमेंट केलेली आहे. आता काय ॲडजस्टमेंट म्हणजे काय, फक्त भाषा का, फक्त खाणं पिणं का? नाही आहे. सर्व सर्व गोष्टींमध्ये आपली पूजा म्हणा, हे सगळं मराठी संस्कृती त्या खूप चांगलं जाणतात. म्हणजे जाणतात म्हणजे कशामुळे, घरात हे एकत्र राहिलेले आहेत बरीच वर्ष, त्यामुळे त्यांना ते सगळ्याची जाण आलेली आहे. आता हे सगळं करताना आपण अंडरस्टँडिंग पण आपलं एकमेकांशी असायला पाहिजे. हे अंडरस्टँडिंग ठेवायला आपण काय करायला पाहिजे किंवा मी काय करते तर सांगते. आपण त्या व्यक्तीचे जागेवर राहून बघायचं, मी तिथे असले तर कसं झालं असतं, काय वागले असते, कसं झालं असेल, हे सगळं जरासा विचार करायचा. आणि ह्याचे शिवाय हे बघा, आपण शेवटी एकमेकांसाठीच आहोत. आपली मुलं बाळं असे, मुलं आपल्यासाठी आहेत, आपण त्यांच्यासाठी आहेत, ही पण आपल्याला जाण पाहिजे. आणि वेळ प्रसंगी तिरायकापेक्षा आपली माणसंच आपल्याला खूप आपला करतात. हे बरेच अनुभव आपल्याला आलेले आहेत. बाहेरची लोकं किती वेळेपुरता आलेली असतील, पण आपली माणसं ही कायम आपली असतात, हेच सुद्धा आपल्याला जाणीव पाहिजे. आणि त्याच्याशिवाय आता आपण तिथे असताना किंवा इंडियात, मी अगदी फॉरेनचंच असं म्हणत नाही, इंडियात सुद्धा तुम्हाला एक गोष्ट सांगते, मी सांगितलेली, आता त्या डॉक्टरीण मॅडम नाही आहेत, हां, लग्न होऊन त्या आपले सासरी आल्या, M B B S D G O होत्या, नवरा होता मेडिकल रेप्रेझेंटेटिव्ह, लव्ह मॅरेज, आणि लव्ह मॅरेज झाल्यावर त्या आल्या सासरी. मग घर मोठं होतं, मागच्या एक दोन चार खोल्या काढून तिथे बाळंतपणाची वगैरे सोयी केलेली होती. माझा मुलगा तिथे त्यांचे दवाखान्यात झालेला आहे म्हणून त्या म्हणायच्या. त्या लग्न होऊन नवीन आल्यावर मग दवाखाना चालू केला. आता बाळंतपण म्हणजे काय हो, रात्री मध्यरात्री केव्हाही चालू असते काम. त्यामुळे अशा वेळी बाळंतपण केल्या की ते आंघोळ करूनच घरी जायचं असं सासूबाईंचं रूल होता म्हणे. हल्ली ते कोणी हे फॉलो करू शकेल का? नो डाऊट त्या फॉलो करत होत्या, पण किती अवघड गेला असेल. अशा वेळी सासूनं पण समजून घ्यायला पाहिजे, काळाप्रमाणे बदलायला पाहिजे. रात्री अपरात्री बारा असू दे, दोन वाजू दे, केव्हाही डिलिव्हरी कोणाची करून ह्या आल्या म्हणजे ह्या घरात सगळं आंघोळ करून कपडे बदलूनच आत यायला पाहिजे. किती अवघड बघा. एवढं झालं परत आणि कोणी आलं की परत झालं. त्यामुळे अशा गोष्टी, हे मी एक्झाम्पल सांगते. त्यामुळे हे दोन्ही म्हणजे सुनाई समजून घ्यायला पाहिजे असं नाही, कधी कधी सासवांचं पण चुकत असते. काळाप्रमाणे बदल आपण एक्सेप्ट करायला पाहिजे. काळाप्रमाणे म्हणजे काय, ते माणसाला हेल्पफुल आहेत का, त्यांना त्यातनं त्रास होतो का, हां, त्यांना ते उपयोगाचं सुलभ होत असलं की ते आपण एक्सेप्ट करायला पाहिजे. मग नाही आपले काळी असंच होतं अमुक होतं असं म्हणून नाही चालणार. आणि केव्हाही मी मी सांगितलं गतच व्हायला पाहिजे. आई आई म्हणायचेपेक्षा आपण वी म्हणायला शिकायला पाहिजे. म्हणून हे आपण करताना I stands for illness आणि V stands for wellness. I म्हटलं की त्यातनं काहीतरी इलनेस येणार, दुःख येणार, भांडणं होणार. त्याच्यापेक्षा व्ही स्टँड्स फॉर वेलनेस, ह्यातनं आनंद येणार, सुख येणार. त्यामुळे आपण कायम आई म्हणायचे ऐवजी वी म्हणत जायला पाहिजे.
आणि it is said that be a Roman when you are in Rome. आता त्या अमेरिकेत आहेत, त्या म्हणतात तिथे एवढं चार फूट बर्फ असताना मी साडी नेसून कसं ड्रायव्हिंग करणार नाही, त्यामुळे मला पण अशा वेळी ड्रेस घालून करायला पाहिजे. त्यामुळे हे आपण एक्सेप्ट करायला पाहिजे. आपण कुठे जातो ते काळाप्रमाणे, तिथल्या परिस्थितीप्रमाणे सगळ्या गोष्टी एक्सेप्ट केल्या तर आपण सुखी राहू शकतो. म्हणजे हे बघा, आता काळाची गरज आहे, नाईलाज असतो, कित्येक वेळेला आपल्याला दुसरीकडे जावं लागते, राहावं लागते, आपली मुलं बाळं तिथे असली की, आणि तरी आपण आनंदानं राहू शकतो. नुसतं नाही मला हे पाहिजे, असं पाहिजे असं आपण मनात करत बसण्यापेक्षा आपण आनंदानं सुखी, आपण पण सुखी राहू, आनंदी राहू आणि बाकीच्यांना पण आनंद आणि सुख देऊ. आपल्याला काय म्हणायचं आहे ह्याच्याबद्दल प्लीज मला कॉमेंट बॉक्समध्ये कळवा.